Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यात आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शेवगाव पोलीस स्टेशनतर्फे शांतता कमिटीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. ही गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता शेवगाव पोलीस स्टेशन येथे शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कालू बर्मे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीस शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, नायब तहसीलदार यांच्यासह शेवगाव नगरपालिका विभागातील अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण यांच्यासह शेवगाव शहर व तालुक्यातील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान पोलीस प्रशासनाकडून गणेशोत्सव व ईद ए मिलाद काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वसमावेशक उपाययोजना राबविण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. सर्व गणेश मंडळांना ध्वनी प्रदूषण नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन, सुरक्षा नियमांचे पालन याबाबत आवश्यक सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर धार्मिक सौहार्द राखून उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करण्याचे आवाहनही करण्यात आले. यावेळी आमदार मोनिका राजळे यांनी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. अपर पोलीस अधीक्षक वैभव कालू बर्मे यांनी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे सांगितले, तर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी सर्व समित्यांशी समन्वय ठेवून सण आनंदात व शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे स्पष्ट केले. यावेळी सर्वच राजकीय पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु ज्या गण गणेश मंडळाच्या किंवा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, ज्या काही सूचना आहेत, त्याचं तंतोतंत पालन आपल्या सगळ्या विभागाकडून या ठिकाणी झालं पाहिजे. विशेषतः पावसाळा आणि खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. मी एक दोनदा प्रशासनाला सांगितलं, असं नको की हा रस्ता नगरपालिकेचा, नगरपालिकेने म्हणायचा पीडब्ल्यू डी पीडब्ल्यू डी म्हणायचा, तो आता हँडओव्हर झाला. ते एकमेकाच्या जबाबदाऱ्या या ठिकाणी कुणी ढकलल्या नाही पाहिजे. आणि म्हणून पालिकेचा जिथं अधिकार असेल, पालिकेच्या क्षेत्रात कार्यक्षेत्रात जे काही व्यवस्था आपल्याला करायची ती लाईटची असेल. खरं तर पहिली सूचना असेल की दहा दिवसापूर्वी आपला हा मेंटेनन्सचा जो काही कार्यकाळ आहे एम एस सी बीचा, तो आपला गणेश उत्सव म्हणजे ज्या दिवशी गणपती बसतो त्याच्या दोन तीन दिवस प्रशासनाची ह्या सगळ्या तयारी झाली पाहिजे. ते खड्डे बुजवणे असो, लाईटचे असो, म्हणजे बऱ्याचदा रस्त्यावर झाडं आहेत, फांद्या आहेत, काही वायर लोंबलेले आहेत, काही पोल वाकडे असतील. म्हणजे आपला ह्या इथपासून शिवाजी चौक असेल, जो जो आपला विसर्जनाचा मार्ग आहे तिथले अडथळे हे तात्काळ या ठिकाणी दूर झाले पाहिजे.
विशेषतः आता सगळेच आपण जबाबदार नागरिक शहराचे आहोत आणि म्हणून आपल्याला हा गणेशोत्सव अतिशय संयमाने, शांततेने, पावित्र्याच्या भावनेने करायचा आहे. तर गणेश मंडळाचे प्रतिनिधी किती आलेले तिथं, म्हणजे आपले रेकॉर्डवर किती प्रतिनिधी मानाचे असतील किंवा किती आलेले? सगळे गणेश मंडळाचे प्रतिनिधी. तर जे तुमच्या जे परवानगी असतात, म्हणजे मंडप असेल किंवा जे नियमावली आपली आहे, मला असं वाटतं पहिली सूचना असेल की एक व्हॉट्सअप ग्रुपवर जो काही आपला असेल शांतता कमिटीचे मेंबर आणि त्यामध्ये सगळे गणेश मंडळाचे प्रतिनिधी, सर्व पक्षी नेते मंडळी यांचा समावेश करून या दहा दिवसामध्ये किंवा तत्पूर्वी जे काही आपल्याला तयारी या गणेशोत्सवाच्या मंडळाकडून जी अपेक्षित प्रशासनाला आहे, तर त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही तुमचे एक आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता, परमिशन घ्यायची, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र असेल, दहा दिवस आपल्याला मंडळाच्या प्रतिनिधीची काय जबाबदारी असेल, तुमचं त्या ठिकाणी मॉनिटरिंग असेल, जसं सांगितलं की सीसीटीव्ही पूर्वी पाच बसवायला सांगितलं.
सगळीकडे जे होईल ते तुम्हालाही लागू होईल. आणि त्याच्या बाबतीत पुन्हा मग आम्ही गाव म्हणून एक आणि आता जाऊ द्या हे तेव्हा म्हणू नका. त्या बाबतीत पी आय ज्या ज्या काही सूचना देतील पोलीस स्टेशन, या बाबतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी पहिल्यापासूनच डीजे टाळा आणि आपल्या उत्सवाला जे पारंपरिक स्वरूप आहे किंवा जे चांगलं स्वरूप आहे, उत्सवाचं जे मूळ स्वरूप आहे ते कायम ठेवा. दुसरा एक विषय होता, बऱ्याच ठिकाणी मंडळाच्या आडून किंवा मंडळाच्या खालून डाव खेळला जातो. आता त्याच्यामध्ये कोण जिंकत कोणच नाही, तो मंडळवालाच केटी काढून, तर याच्यावरती कारवाई होईल. हे मात्र शंभर सोबत स्वयंसेवक हा चोवीस तास असला पाहिजे. ज्या काही सूचना पोलीस स्टेशननी सांगितलेल्या आहेत, परवानगी घेताना तुम्हाला त्या सूचना लेखी स्वरूपात पण दिल्या जातील. याच्याशिवाय एक विशेष गोष्ट सांगतो की शहरातली जी मंडळं आहेत, जी प्रमुख मंडळं आहेत, मोठी मंडळं आहेत, तिथं प्रत्येक मंडळाला पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत त्या एक कर्मचारी हा दिवसातून दोन तीन वेळा स्वतः.
किंवा इतर लोकांच्या किंवा इतर कुठल्या गटाच्या किंवा जाती धर्माच्या कुठल्याही भावना दुखावणार नाही किंवा श्रद्धास्थानाला कुठल्याही प्रकारे ठेच पोहोचली जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच सोशल मीडियामध्ये जे काही आपल्याला पोस्ट येतात किंवा व्हिडिओ क्लिप येतात त्या व्हिडिओ क्लिपची प्रथमतः खातरजमा करून घ्यावी. नाही तर काय होतं, कुठली तरी एखादी व्हिडिओ क्लिप येते, आता मॉर्फिंग वगैरे ए आयचं ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून बऱ्यापैकी काय कुठल्याही प्रकारे कशाही प्रकारच्या व्हिडिओ क्लिप किंवा फोटो तयार करता येतात. तर ते फोटो खरेच आहेत का, का मॉर्फिंग केलेले आहेत का ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेले आहेत याची खातरजमा करावी आणि मगच ते समोर पाठवावे. जर असे कोणी चुकीचे मेसेज किंवा चुकीच्या व्हिडिओ क्लिप जर पाठवले आणि त्याच्यापासून जर काही अनुचित प्रकार घडला तर त्या संबंधित ग्रुपच्या ऍडमिनवर आणि त्या पाठवणाऱ्यावर दोघांवरही कारवाई केली जाईल.